रामकृष्ण हरी. आनंद येते आहे या चॅनलवर. मी पण पांडुरंगाची दृष्ट काढते आहे, तुम्ही ऐका सर्वांनी. आ पंढरीच्या राया दृष्ट झाली तुझ्याशी, दृष्ट झाली तुझ्याशी. ओवाळते तुला रे देवा भक्ती भावेशी, देवा प्रेमी भावेशी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेशी. महाद्वारे गरुड उभा तुझ्या रे सेवेशी, देवा तुझ्या रे सेवेशी. ओवाळते तुला रे देवा भक्ती भावेशी, देवा प्रेमे भावेशी. दामुजीच्या देण्यासाठी मार झालासी, कान्होपात्रा कळवत नेन नेले पंथाशी. ओवाळते तुला रे देवा भक्ती भावेशी, देवा प्रेमे भावेशी. पंढरीच्या राया दृष्ट झाली तुझ्याशी, दृष्ट झाली तुझ्याशी. नामदेवा संगे देवा साठी जेवसी, मीराबाई साठी देवा विष पेलासी. ओवाळते तुला रे देवा भक्ती भावेशी, देवा प्रेमे भावेशी. पंढरीच्या राया दृष्ट झाली तुझ्याशी, दृष्ट झाली तुझ्याशी. मीराबाई साठी देवा विष पेलासी, देवा विष पेलासी. ओवाळते तुला रे देवा भक्ती भावेशी, देवा प्रेमे भावेशी. सर्व संत मिळून देवा दृष्ट काढीशी, लिंबलोन उतरुनी चरणी लाभसी. सदोगीत देवा रे तुला भक्ती मागसी, देवा भक्ती मागसी. ओवाळते तुला रे देवा भक्ती भावेशी, देवा प्रेमे भावेशी. पंढरीच्या राया दृष्ट झाली तुझ्याशी, दृष्ट झाली तुझ्याशी. ओवाळते तुला रे देवा भक्ती भावेशी, देवा प्रेमे भावेशी. नमस्कार. आता थोडा दिवस काकडा राहिलेला आहे, त्यातला एकच अभंग आपण म्हणलेले आहे मी.